गेले काही दिवस कल्याण पूर्वेत कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे आणि माझा स्पष्ट आरोप आहे, काही सत्ताधारी लोकांनी आंदोलन केल्यानंतर कल्याण पूर्वेत टायमिंग हे कमी करण्यात आले काही ठिकाणचे आणि काही ठिकाणी पाणी वळवण्यात आलेलं आहे. पाणी सर्वांना भेटावं. महापालिका प्रशासनाचा आम्ही इथे जाहीर निषेध करतो की हे जे असे प्रकार चालू आहे ते तात्काळ बंद करावे. पाणी खात्याचे अधिकारी पण जे आहेत ते लोकांना, नागरिकांना चांगल्या पद्धतीने उत्तर देत नाही. आणि एकतर पाणी देत नाही तुम्ही लोकांनी आणि लोकांना उत्तर पण अरे तुम्ही उत्तर देतात. दुसरी गोष्ट, जर पाणी पट्टी भरायला जर नागरिकांकडून उशीर झाला तर तुम्ही दंड आकारतात ना, मग आता काय झालं? पाणी तर लोकांना भेटलंच पाहिजे ना. म्हणून आम्ही ठरवलेलं आहे, पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आणि कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या 7 दिवसाचा आम्ही त्यांना इशारा दिला, जर पाणी आम्हाला पहिल्यासारखं 2 तास मुबलक पाणी जर नाही भेटलं तर येणारी दिवाळी ही मी सहाय्यक आयुक्ताला सांगितलं मी कुठे घालवील, यावेळेस पंगा आयुक्ताशी घेणार, पण घेणार तेवढं सांगतो मी तुम्हाला नक्की.